सकाळ सकाळी आम्ही 3 जण गाडीत आहेत. 1 2 3 4 झोपलेले आहेत.
कसं नालायकच.
अजून 2 जण आहेत, ते आम्हाला भेटणार आहेत बेलापूरच्या पुढे. मग आम्ही जाणार त्या पुढे शोला. आता बघूया पुढे पुढे कसं काय काय होते. यावेळेस जरा चेंज आहे. आमचा नेहमीचा एक जण नाही आहे, पण नेहमीच्याच मध्ये सगळी टीम आहे, फक्त जो नेहमी रेग्युलर असतो तो नाही आहे. <laughs> रुपेश मला माहिती आहे म्हणून तर मी घेत होतो ना मुद्दाम.
सांगत जा ना भाई, झोपली होती मी. बघ ना यार.
<laughs> चला आता वाशीला जाणार. वाशीने काय बेलापूरला आणि पुढून आम्ही पनवेलला. बाकी दोन आल्यावर मग परत सांगतो मला. हा कुठला ब्रिज आहे?
माशी.
वाशी ब्रिज मस्त आहे. अशा प्रकारे गाडीमध्ये सगळे आलेले आहेत. 2 जण जे मागे बसलेले आहेत ते आता उशिरा चढले. त्यांचं घर जरा पनवेल साईड असल्यामुळे ते इथे आले. एक अंधारात आहेत. एकाने आयफोन घेतला, आयफोन 15. अजून एक जण येणार होता आयफोन घेऊन, पण तो नाही आला. पण बघूया त्यांनी घेतला का नाही तो. <laughs> तर आता बघूया, आम्ही नाश्त्याला उतरतोय.
या ठिकाणी.
नाश्त्याला उतरल्यानंतर आम्ही शोला येणार. मग तुम्हाला वेगवेगळे अपडेट आम्ही देतो. तोपर्यंत बाय बाय. आम्ही नाश्त्याला थांबलेलो आहे अलिबागला. इथून उजवीकडे रोड जातो पेणच्या अलीकडे. कुठलं हॉटेल आहे? आमंत्रण हॉटेल, साई आमंत्रण. खूप छान आहे. इथे सगळंच पोहे, उत्तप्पा, डोसा सगळं चांगलं मिळतं. मिसळ पण चांगली मिळते. तुम्हाला जर तुम्ही या साईडने जात असाल तर नक्कीच या हॉटेलवर नाश्ता थांबा, जेवण करा. चला
चला मला खाऊ द्या.
खावा. आम्ही आज सकाळपासून शो करतोय. शो करत असताना काही मी आज शूट नाही केलं, कारण का नेहमीच आम्ही शूट करतो, तुम्हाला दाखवतो. गावोगाव पण तुम्हाला माहिती आहे नेहमीची. आम्ही आता पेण पनवेलमध्ये आहे आणि त्यात आत्ता एक हॉटेल आहे. हे खूप छान हॉटेल आहे. हॉटेल आहे साई कुटीर, साईबाबांचं नावावर आहे साई कुटीर. इथं व्हेज नॉन व्हेज चांगलं मिळतं. व्हेज थाळी खूप छान आहे. 90 का 100 रुपयाला आहे, पण मोठी थाळी आहे. बाकीचं असेल आपण बघूया. तर चला आता आम्ही इथे आता पनवेलला जाणार आहे शो करून, आणि पनवेलवरून मग आम्ही आज पनवेलमध्ये 2-3 दिवस आलो. Wow, nice, very nice. बघूया. तर आम्ही साई कुटीरला होतो. साई कुटीर खरंच चांगलं आहे हॉटेल. इथे व्हेज खूपच छान थाळी मिळते, मोठीच्या मोठी, आणि नॉनव्हेज पण छान मिळते. आणि इथे बघा सगळे चालतात आता, कारण खूप हेवी जेवण झालेलं आहे. हे बघा सगळे कुठे पण फिरायला लागले. नक्की शोला आले का कशाला आले माहीत नाही. <laughs> सगळे फिरतायत. सगळ्यांना गाडीत बसायची इच्छा होत नाही, शोला जायची इच्छा होत नाही, तर जेवण करून जाणार. तर तुम्ही जर समजा ह्या पेण पनवेल रोडवर जात असाल तर कधी साई कुटीरला आलात तर नक्कीच जेवण करा, छान जेवण आहे. चला पुढे शोला यायचं आहे आम्हाला, आता 5 मिनिटं निघणार आहे. सगळे झोपलेत, झोपले.
आम्ही डोंगरात आहे.
सागर.
काय आलं का?
पटकन असा हात आला, मला जाणवलं ते.
अच्छा अच्छा अच्छा.
आव मॉप येतात की.
पनवेलमध्ये शो सुरू आहे.
त्यांना घराच्या पाठीमागे संडास बाथरूम नाही बांधू शकत.
आव संडास बाथरूम पाहिजे तर का?
हे काय?
आव हे होय, आव गेल कंपनीचा मार्कर आहे. इकडून ना गेलची गॅसची पाईपलाईन ती मोठी झाली की नाही तर माझं घर मला लय लहान पडू लागलंय. तर मी काय विचार केला माहिती, माझ्याकडून अशी मस्त अशी मोठी अशी शेत जमीन आहे तिकडून.
आता आम्ही डिनर करायला बसलोय. डिनर आहे या हॉटेलमध्ये. हॉटेल नाव काय?
संग्राम.
संग्राम हॉटेलमध्ये आम्ही डिनर करायला बसलोय. आमचा चेहरा फार दिसणार नाही, पण फार छान आहे इथे. अंधार आहे. व्हेज आम्ही पनीर हंडी मागवलेली आहे.
छान लागते.
तर आम्ही आज आलोय दत्त स्नॅक्समध्ये सकाळ सकाळी. गुड मॉर्निंग गाईज. दत्त स्नॅक्समध्ये आहे आणि हे बघा, तुम्हाला दाखवतो एक मिनिट. दत्त स्नॅक्समध्ये मी मिसळपाव मागवला होता, खाऊन मस्त रेडी आहे. आणि ह्यांनी आता मागवले खावण. यांची ऑर्डर आली 10 मिनिटांनी आणि माझं खाऊन झालं. पण
ऐक ना, खावण छान आहे.
खावण चांगलंच आहे, मिसळ पण मस्त होती. त्याच्यामुळे मला बरं वाटलं. पण माझं खाणं तर हे आम्हाला शोला झाला उशीर आणि त्या त्यांनी अशी ऑर्डर दिली जी 10 मिनिटं लेट ऑलरेडी, म्हणजे इथून पुढे परत 15 मिनिटं लेट, म्हणजे आमचा शो परत 10 वाजता सुरू होणार. बघूया काय होतंय.
मगाशी एवढा मोठा मस्त सर्कल होता ना.
तेच ना, मला लक्षात नाही यार. काय नाही, आम्ही या शाळेमध्ये शो केला पण आमचं ब्लॉगचं लक्षात नाही माझ्या. पण पूर्ण शाळेच्या गोल भोवती भोवती मुलं होती आणि सगळ्यांनी नाटक खूप चांगलं एन्जॉय केलं.
जाते बिगी बिगी पटकन घेऊन येतो. अजून माझं सगळं गुरुवार घटबीट बसले.
अगं, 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 ताई, अहो, ते केळीवाला म्हणत होता, तुझं सामान राहिलं ते.
इथे आम्ही नाटक करायला आलोय. अजिवली गाव आहे पनवेलच्या इथे, पनवेलच्या इथे.
राहिलं बघ, केळी घ्यायला गेले म्हणून.
हे फोटो काढा.
नाही, मी तुला बोलणारच होती सागर, हे मस्त आहे वाटतंय.
भिंगर म्हणून एक गाव आहे पनवेलच्या इथे. किती मस्त लोकेशन आहे. डोंगराच्या बाजूला आम्ही आता एक शो केलेला आहे आणि मला हे राहवलं नाही म्हणून मी आपलं मस्तपैकी हे शूट करतो आहे. खूप छान आहे.
हे होत नाही म्हणून एवढे सगळं चांगले पण.
वेस्ट आणि स्वामी हॉटेल पनवेल आणि दाल खिचडी. चला खातो आता पटकन, भूक लागली खूप. आम्ही भिंगाडेवाडी म्हणून या गावात चाललो आहे. जेवणानंतर आम्ही गाडी जरा तिकडे ठेवली आहे आणि चालत चाललो आहे असंच बघायला, फिरायला. चालत फिरायला म्हणतो. जेवण झालं आम्हाला, जड झालं जरा, जास्त जेवण झालं म्हणून आम्ही चालत चाललोय. तर आम्हाला एक हे मिळालं. आम्ही विचार करतो काय आहे, पण हे घर आहे, सरपंचांचं घर आहे या गावाचं, भिंगारवाडीच्या. बघा आतमध्ये बंगला आहे.
अगं इथे बाहेर असं किल्ल्यासारखं घर बांधलंय, असं वाटतं किल्ला आहे.
कडक आहे, म्हणजे आम्हाला काही कळलंच नाही की नक्की काय आहे इथे. आम्हाला वाटलं कुठला किल्ला आहे, जुना किल्ला किंवा काय, पण हे निघालं घर.
कशी येते सांगत.
तर आम्ही सगळे जेवण करतोय. आम्ही आज पनीर किंवा काही खात नाहीये, आम्ही आज मटकीची भाजी खातोय आणि चपात्या खातोय, कारण आम्हाला कंटाळा आला पनीर खाऊन खाऊन.
मला नाही आला कंटाळा, मी डाळ खिचडी खाते. माझं पनीर फेवरेट आहे.
मटकी बेस्ट.
मटकी बेस्ट आहे आणि
मटकी, मटकी is the best.
मटकीचं best option.
मला पनीर खूप आवडतं.
तिला पनीर खूप आवडतं, हरकत नाही. पण आज आम्ही इथे मटकी खाल्लेली आहे आणि खूप छान आहे या हॉटेलमध्ये. आम्ही तर राहिलो पण आहे, सम्राट हॉटेल, संग्राम हॉटेल.
संग्राम.
तर आता संपत आले जेवण, पण मटकीची भाजी नक्की तुम्ही जर पनीरला कंटाळा असेल रोज रोज खाऊन तर मटकीची भाजी नक्की खाऊ शकता. Good morning. आम्ही संग्राम हॉटेलला थांबलो होतो. ही आमची रूम आहे पनवेलमध्ये. संग्राम हॉटेलला काल पण थांबलो, आज पण थांबलो. आता आम्ही निघालो, आजचा शेवटचा दिवस आहे. आणि इकडे या मुलींचा आहे बघा, या मुली आवरून रेडी आहेत.
तो का आम्ही.
मग
बघू जरा पुढे.
Good morning. Good morning.
Good morning.
आता व्ह्यूज वाढते.
आताच खरे व्ह्यूज वाढतील, कारण आम्हाला बघून कोणी व्ह्यूज देतच नाही.
हा.
तर आज आम्ही चाललोय शोला. आजचा शेवटचा दिवस आहे. पनवेलमध्येच आहे, MIDCमध्ये पण आहे, तळोजा MIDC. आणि शो करू आणि शोच्या मध्ये मध्ये तुम्हाला मी थोडं थोडं दाखवेल, कारण का दरवेळेस आम्ही शो करतो, तुम्ही दरवेळेस दाखवलेले तुम्हाला. आता थोडं थोडं बघा आणि मागचे बघा, त्याच्यामध्ये सगळं आहे.
चला नाश्ता करायला.
चला चला चला.
आला गवंडी आला, आपल्या गावात बंगला बांधायला आला.
आम्ही आज इथे 6 शो केले. हा शेवटचा शो आहे, शेवटचा शो गावातमध्ये.
अरे आला गवंडी आला, बोला पटकन.
3 वाजले आता आम्ही ह्याच्यानंतर जेवायला जाणार आणि मग आम्ही मुंबईला जाणार.
कुठे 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 जागा? आत्ता घर बांधतो का? आत्ता बंगला बांधतो.
पनवेलच्या इथे पुढे हे गाव
कुठे?
ओ दादा, जरा दमन दमन घ्या की.
आहे.
अहो, पॅन्ट पडेल की.
हा, मजबूत पट्टा बांधलाय की तुमचा घर बी मजबूत बांधलाय.
नशीब. एकदम झकास.
कुठे आहे जागा, कुठे आहे आपली?